नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, विविध बाधित झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे अनुदान मिळत शेतकऱ्यांना विशिष्ट असं अनुदान दिलं जात आहे. त्या अनुदानामार्फत विविध प्रशासनाच्या मार मार्फत शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी बाकी असेल त्यांनी के वाय सी करून घ्या. के वाय सी जर केली तर तुम्हाला ते अनुदानाचा लाभ तुमच्या थेट खात्या डी बी टी लिंक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्ही के वाय सी केली नसेल तर तुम्ही तात्काळ करून घ्या. जर क तुम्ही जर केलीच नाही तर तुमच्या खात्यामध्ये ही के अनुदान हे ज किती तुमच्या शेतीनुसार ते जमा होणार नाही, याची तुम्ही स सर्वांनी काळजी घ्या. आणि याचं हे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही व्ही के नंबर टाकून तुम्ही तुमचं अनुदान कोणत्या खात्यात गेलं, कसं गेलं, कधी गेलं हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ चला तर मग व्हिडिओ सुरू सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे वेबसाईटवर आल्या आल्यानंतर ही तुम्हाला विचार बघा विचारेल check your payment status, please enter your V K number. तुमचा विशिष्ट जो क्रमांक असतो तो विशिष्ट क्रमांक इथं फिलअप करायचा म्हणजे टाकायचा आहे. सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला याची मी लिंक जे आहे तुम आपल्या डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिले दे देणार आहे, तर ते लिंकवरती जाऊन तुम्ही हे चेक करू घरबसल्या चेक करू शकता. चला तर मी तुम्हाला चेक करून दाखवतो कसं चेक करायचं आहे. इथे व्ही के नंबर म्हणजे विशिष्ट क्रमांक तुमचा टाकायचा आहे. विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर सबमिट सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आपल्याला. हे बघा, इथे सबमिटवरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून घ्यायचं इथं आणि ते विशिष्ट क्रमांक व्यवस्थित म्हणजे इंग्लिशमध्ये अल्फाबेट जे आहे स्मॉ स्मॉलमध्ये टाकायचे आणि नंबरिक हे व्यवस्थित बघून टाकायचे, तरच तुमचं हे चेक होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही बघा, आता इथं सबमिटवरती क्लिक करायचं आपल्याला. आपण सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे थोडा लोड घेतो. लोड घेतल्यानंतर झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचं स्टेटस जर इथं पेंडिंग असेल, के वाय सी पेंडिंग असेल तर के वाय सी पेंडिंग दाखवते, के वाय सी झाली असेल तर के वाय सी कंप्लीट दाखवते. आणि तुमच्या खात्यात जर पैसे गेले म्हणजे ट्रान्सफर डी बी टीमार्फत के वाय सी झाल्यानंतर ट्रान्सफर झाले, ते कोणत्या बँकेत झाले ते दाखवते इथं. हे बघा मित्रांनो, इथं व्ही के नंबर दिसतो, हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो इथं पहिल्याच याच्यामध्ये व्ही के नंबर आहे. दुसऱ्या याला अकाउंट होल्डर नेम म्हणजे तुमचं जे खातेधारक त्यांचं नाव दिसतंय. व्ही के नंबर हा सांभाळून ठेवायचा. व्ही के नंबर हा आपला गावानुसार असतो. अकाउंट नंबर तुमचे कोणत्या खात्यामध्ये गेले, इथं खात्याचा नंबर पण दिसतो, कोणता अकाउंट नंबर दिसते, कधी गेले ते पण दाखवते. बँक नेम कोणत्या बँकेत गेले, अमाऊंट अमाऊंट किती आहे, किती पैसे गेले, किती तुमच्या हेक्टरीनुसार किती पैसे तुमच्या खात्यात जमा झाले ते बघा. रिमार्कमध्ये काय झालं बघा, सक्सेस म्हणजे की खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर झालेले आहे, म्हणजे सक्सेस झालेले आहे पूर्ण याची प्रोसेस के वाय सी झाली, खात्यात पैसे पण गेले आणि शेतकऱ्यांनी किती पैसे वापरले सुद्धा असेल त्यांच्या गरजू कामासाठी. आणि खाली काय दाखवते, payment payment status success, payment status पण सक्सेस पाहिजे तर तुमच्या खात्यामध्ये पैसे हे ट्रान्सफर झालेले पूर्ण दाखवते. जर तुमची के वाय सी पेंडिंग असेल तर तुम्ही के वाय सी पेंडिंग दाखवत असेल तर लवकर लवकर जाऊन सेतू सुविधा केंद्रावर जवळच्या जाऊन के वाय सी ही तात्काळ करून घ्या आणि हे अनुदान तुमच्या खात्यात प्राप्त करा.
जर तुमचं जर पेंडिंग दाखवत असेल, के वाय सी जर केल्यानंतर जर पेंडिंग दाखवत असेल दोन तीन दिवस, तर तुम्ही इथून दोन ते चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये डी बी टी लिंक खात्यामध्ये, आधार सीडिंग ज्या खात्यामध्ये आहे तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे हे जमा ट्रान्सफर डी बी टीमार्फत, डायरेक्ट डी बी टी ट्रान्सफरमार्फत हे खा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तरी तुम्ही जे खात्यात जर डी केली असेल तुम्ही के वाय सी, तर तुम्ही लवकर लवकर खात्यातून पैसे चेक करा, खात्यात पैसे अनुदान आलं आहे का, आणि तात्काळ काढून घ्या आणि तुमच्या शेतीसाठी वापरा. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून टाका, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल आणि महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.